छत्तीसगड राज्यातील बिलासपूर ते गुजरात राज्यातील हापा या दोन स्थानकांदरम्यान धावणाऱ्या बिलासपूर हापा एक्सप्रेस या साप्ताहिक रेल्वे गाडीचा विस्तार आता ओखापर्यंत करण्यात आला आहे. ही गाडी akola स्थानकावरून जाणारी असल्यामुळे अकोलेकर भाविकांना द्वारका या तीर्थक्षेत्री जाण्यासाठी आणखी एक गाडी मिळाली आहे. 22939 आणि 22940 ओखा बिलासपूर ओखा या साप्ताहिक गाडीचा हापा स्टेशनपासून 176 किलोमीटर पुढे ओखापर्यंत विस्तार करण्यात आलाय. 22940 बिलासपूर ओखा साप्ताहिक एक्सप्रेस दर सोमवारी बिलासपूर स्थानकावरून 10 वाजून 45 मिनिटांनी रवाना होऊन त्याच दिवशी रात्री 9 वाजून 42 मिनिटांनी akola स्थानकावर पोहोचेल. येथून रवाना झाल्यानंतर ही गाडी दुसऱ्या दिवशी अर्थात मंगळवारी 6 वाजून 50 मिनिटांनी ओखा इथे पोहोचेल. हापा पुढे रेल्वेला जामनगर, खंबालिया, द्वारका असे थांबे असतील. 22939 ओखा बिलासपूर साप्ताहिक एक्सप्रेस दर शनिवारी ओखा स्थानकावरून रात्री 9 वाजून 5 मिनिटांनी रवाना होऊन दुसऱ्या दिवशी अर्थात रविवारी 4 वाजून 10 मिनिटांनी akola स्थानकावर आल्यानंतर सोमवारी 3 वाजता बिलासपूरला पोहोचेल.